दिल्लीच्या ई तक्त राखी तो महाराष्ट्र अरे दिल्लीच्या ई आवाज आवाज तो येऊ वाज, द्या मनोज दादांच्या बरोबर आपली मराठ्यांची फौज द्या इथल्या फौजेचा सुद्धा आवाज येऊ द्या अरे ये, लढाईला सुद्धा बळ लागत अर्धे हे मर्द मराठ्यांची जात आहे दिल्लीच सुद्धा हलवल्याशिवाय राहणार नाही संबंध सकल मराठा समाज आज माझा रस्त्यावर उतरलाय दोन दिवसापूर्वी एक चित्र आपल्या सगळ्यांच्या मोबाईल मध्ये व्हायरल झाली सोशल मीडियावरती व्हायरल झालं माझी माय मावली लाखोंचा कोटींचा मोर्चा आज निघालाय कशासाठी माझ्या न्याय हक्कासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे माझी माय मावली ज्यावेळेस उड्या पटांगणा झोपते डेकळाची उशी करते इथल्या मातीची गादी करते आणि लढते कुणासाठी अरे आपल्यासाठी आपल्यासाठी लक्षात ठेवा माय माऊली आपल्या लुगड्याच पांघरून करते अरे आपल्या तर धमन्या रक्त आहे सह अरे इथली कुठलीही माती उचला पाण्यामध्ये टाका पाण्यामध्ये तवंग निर्माण होईल अरे तो तवंग दुसरा तिसरा कशाचा नसून या महाराष्ट्राच्या मातीत आणलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पवित्रास रक्त आहे रक्त अरे ऊट मराठ्या जागा हो आपण केलाय आजूबाजूला थंडी वाचते म्हणून अरे ह्यांच्या ह्याच्यात पाहिजे सरकारच्या काय चेष्टा लावू द्या गो मराठ्यांच्या आज देतो तुम्हाला आरक्षण उद्या देतो थांबा आलंय झालंय आता नाही मराठ्यांचा वाद धडकणार एकीकडे अरबी समुद्र आणि दुसरीकडं हा मराठ्यांचा अरे एकदाच घुसणार पण बघू आज मराठ्यांचा वाघ वाघ लाभला क्रांती सूर्य कशाची अपेक्षा नाही कशाला नमणार नाही कुठला लोभ नाही चेहऱ्यावर एक भाव आहे मला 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 भविष्य घडवायचंय या कोटी लाखो को मराठा बांधवांच म्हणून झटतय मनोज जरांगे पाटील साहेब अरे किती नेते घडले किती नेते घडले मी माथाडी कामगारांचा मला सांगायला अभिमान वाटतो चाळीस वर्षापूर्वी कृष्णा खोय कोयना खोऱ्यात क्रांती झाली अण्णासाहेब पाटलांच्या रूपाने उद्या जर या मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही तर उद्याचा सूर्य हा अण्णा साहेब पाटील बघणार नाही आणि खरं करून केलं क्रांती सुरू अण्णा साहेब पाटील सांगताना सुद्धा अंगावर उभा राहतोय रोमांच उभा राहतोय अरे कृष्णा कोयरा खोऱ्यात क्रांतीच पर्व सुरू झाले माझ्या गोदावरी खोऱ्यात मनोजांगे पाटील साहेबांच्या रुपाने उभं राहिलं उभ्या मुंबईत आवाज धडणार तोप धडन आपल्या या मराठ्याच्या वाघाची लक्षात ठेवा आज सगळ्यांना कामाला लावलंय सगळ्यांना साध्या घरात बसू नका रस्त्यावरची लढाई आहे आज माझी माय बाऊली उद्या दिस मरण दारात आहे तरी सत्य कुणासाठी आपल्यासाठी म्हणून जागे व्हा थंड आपल्याला वाचली नाही पाहिजे थंड या सरकारला वाचली शिवाजी जे शिवाजी

मी काँग्रेसचा मी राष्ट्रवादीचा मी भाजपचा मी आमक्याचा मी तम क्याचा आता तरी जाग व्हा आणि मेंदूला जरा झटक द्या एक लक्षात ठेवा आपला नेता आणि आपला पक्ष एकच मनोजादा चरंगे जा पाहिजे कोण आपल्याला न्याय मिळवून देणार नाही लक्षात ठेवा कोण आपल्याला या ठिकाणी न्याय मिळवून देणार नाही तुमचा दादा नेता आमचा दादा आमचा आबा आमचा मामा आमचा काका <laughs> कोण रस्त्या उतरणार नाही आज रस्त्या आपल्यालाच उतराय आलाय का दादा रुसलाय का व्हायच हे व्हायस चालू दादा आलाय का बा काका ही लढाई मराठ्यांना आपले आपले आपल्यालाच लढावी लागणार आपल्यालाच रस्ते उतरावे लागणार त्यामुळे मराठ्यांच्या पोरांनी पुस्तकं सुद्धा इथून पुढं वाचली पाहिजे जी मुलं जी पोर पुस्तक वाचतील त्यांची मस्तक कुठेही जोकणार नाहीत लक्षात ठेवा आरक्षणाची नुकती चळवळ नाही प्रस्ताप पितांच्या विरोधात विस्थापितांचा आहे लढा बाबा नो जरा पाटलांसारखं नेतृत्व पुन्हा नाही अरे त्यांच्या मुनगटात रुद्राचा पराक्रम आहे छत्र तुवाच काय आणि हृदयाच्या पवित्र गाबाऱ्या या गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या धगधग यज्ञकुंड आहे आणि ते यज्ञकुंड सतत तेवढ ठेवण्यासाठी दिवस लढत फक्त आपल्यासाठी आपल्यासाठी हे काही मिळणार नाही हे शब्दात एकदा घडत अशी माणसं पुन्हा पुन्हा घडणे नाही लोक कशाचा नाही हात लावला तर घराचा पत्रा हाताला लागल जरांगे पाटलांच घर आहे अरे जर मिळवायचं असत तर आज पैशात लोळले असते पण फक्त आणि फक्त माझ्या गरीब आणि गरजवंत मराठ्यांचा आश्रू पुसण्यासाठी धडपडताय त्यांना बळ देऊया एवढच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो अरे एक मराठा एक मराठा एक मराठा कुठला बनतो इतिहास मी जाऊ द्या की अरे दिल्लीत आवाज जाऊ द्या पुण्याने अरे दिल्लीच्या ई तक्त राखी तो अरे दिल्लीच्या ई तख्त राखी तो गाव आवाज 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 येऊ द्या मनोज दादांच्या बरोबर आपली मराठ्यांची फौज द्या इथल्या फौजेचा सुद्धा आवाज येऊ द्या अरे एक मराठ मराठा एक मराठ अर मराठा अरे